Krishika कशी चपाती करते पहा. क्रिशू, काय करतेस? Krishika, कर चपाती. लाट. वा, Krishika चपाती लाटती. Krishika, चॅनलला लाईक करत जावा म्हणा, सबस्क्राईब करत जावा. हा, कृषीच्या व्हिडिओला कोणी लाईक करत नाही. कशी पिठी लावती, कशी चपाती करती, हा कॉपी करती भाई. <laughs> कृषिकाने कसा अवतार केलाय. उद्या रामाच्या प्राणप्रतिष्ठासाठी बघा न्यूजला दाखवतायत. Krishika, जय सियाराम बोल. क्रिशू, जय सियाराम बोल. स्वामी समर्थ महाराज की. काळूबाईच्या नावानं. लय देवाचं गुण करते. देव बाप्पा, आमचे सबस्क्रायबर वाढू दे. पहा Krishika कशी चपाती करते. वन.